Chess world cup champion Divya देशमुखचं नागपुरात जंगी स्वागत. नागपूरच्या दिव्या देशमुख हिने केवळ एकोणीसाव्या वर्षी जॉर्जिया येथे आयोजित फिडे महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये आपली चमक दाखवत संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलंय. भारतीय ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी हिला पराभूत करत दिव्याने केवळ वर्ल्ड कप जिंकलेला नाही, तर भारताची अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर होण्याचा मानही पटकावला आहे. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर दिव्या प्रथमच आपल्या शहरात परत येते आहे आणि या निमित्ताने नागपूर विमानतळावर तिचे जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे. दिव्याच्या स्वागतासाठी तिचे कुटुंबीय आणि चेस फेडरेशनचे पदाधिकारी उपस्थित आहेत. तसे दिव्याच्या स्वागतासाठी ढोल ताशा रॅली काढण्यात आली.
चल चल. मला मला खूप छान वाटत आहे. इतके सगळे लोक इथे मला आले आहे, मला फेलिसिटेट करायला आले. खूप जास्त छान वाटत आहे की चेसला हे रेकग्निशन मिळत आहे आणि मी खूप जास्त जास्त खुश आहे.
दिव्या, अनेक वर्ष अनेक वर्षांचा तुझा त्याग, तुझ्या फॅमिलीचा त्याग.
बहुत भव्य स्वागत.
अनेक वर्षाची मेहनत आहे तुझी गेल्या दहा वर्षापासून.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.